श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आज आपण गणेश जयंतीनिमित्त म्हणजे माघ गणेश जयंती आज आहे, तर या निमित्ताने आज आपण गणपतीवर अभिषेक कसा करायचा आणि गणपती बाप्पांची यथासांग पूजा कशी करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही इथे बघत आहात की प्रथमतः मी गणेश मूर्तीला अगोदर स्वच्छ धुवून नंतर पंचामृताने स्नान करत आहे, स्नान घालत आहे. तर आपण हे स्नान करत असताना आपण गणपतीचा एक मंत्र असतो, ओम गणगणपती नमः असं मंत्र जप जरी केला आणि जप करून आपण त्याला पंचामृताने स्नान घालायचं आहे. पंचामृताने स्नान झाल्यानंतर आपल्याला शुद्ध पाण्याने आपल्या गणपतीला स्नान घालायचं आहे. शुद्ध पाण्याने स्नान घातल्यानंतर आपल्याला या गणपतीला स्वच्छ अशा कपड्याने पुसून घ्यायचं आहे.
मेदू हे मोतीचूरचे लाडू घेऊन ये.
स्वच्छ कपड्याने पुसल्यानंतर आपल्याला जे अभिषेकाचं पाणी आहे ते एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, कारण ते अभिषेकाचं पाणी हे आपल्याला घरातल्या सगळ्यांना ते पाणी प्यायचं आहे किंवा घरामध्ये थोडं थोडं ते पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामधील काही वास्तुदोष असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर ते शंभर टक्के या अभिषेकाच्या प्रा पाण्याने कमी होतील. आपल्या घरात जर विद्यार्थी असेल, मुलं आपले शिकत असतील तर त्यांनासुद्धा हे पाणी अभिषेकाचं आपल्याला द्यायचं आहे. यानंतर अभिषेक झाल्यानंतर मी गणपती अथर्वशीर्षाने शुद्ध अशा पाण्याने गणपती बाप्पांचं अभिषेक करत आहे. गणपती अभिषेकाचे आवर्तन मी या ठिकाणी करत आहे. गणपती अभिषेकाने आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचा जो अभिषेक आहे तो करायचा आहे. नित्यसेवेमध्ये गणपती अथर्वशीर्ष आहे, त्यामध्ये ते गणपती अथर्वशीर्ष म्हणून आपल्याला याची परत आपल्या गणपती बाप्पांची पंचोपचार अशी पूजा करावयाची आहे.
तुपाची
मी इथे गणपती बाप्पाच्या खाली भरून गणपती बाप्पाला बसण्यासाठी दुर्वाचं आसन टाकलेलं आहे. तुम्ही दुर्वा त्या गणपती बाप्पाच्या आसनाला टाकू शकता. त्यानंतर आपण गणपती बाप्पांना अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षदा, फूल, दुर्वा या ठिकाणी मला दु फुलं आणायची राहिली आहे. सकाळी मी अभिषेक करत आहे त्यामुळे फुलं वगैरे मी आणली नाही, पण मी संध्याकाळी एकवीस दुर्वांच्या जुड्या, एकवीस एकवीस अशा एकवीस दुर्वांच्या जुड्या, एकवीस जुड्या मी गणपती बाप्पाला वाहणार आहे. तुम्ही देखील ही गोष्ट करू शकता. त्याचप्रमाणे पंचोपचार पूजा केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. मी सध्या फक्त पंचामृताचा नैवेद्य दाखवणार आहे. संध्याकाळी आपण गणपती बाप्पाला मोतीचूरचे लाडू, मोदक असे नैवेद्य दाखवू शकतो. सकाळी सकाळी एवढं शक्य झालं नाही, त्यामुळे आता फक्त मी पंचोप पंचामृताची पू नैवेद्य दाखवत आहे. फुलं वगैरे वाहून पंचोपचार पूजा इथं झालेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ही पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि मग आपल्या देवाऱ्यामध्ये गणपती बाप्पांना आपल्याला स्थानापन्न करायचं आहे. आरतीच्या वेळेस फक्त गणपतीची आरती घेतली तरी चालेल आणि कर्पूर कर्पुराची आरती देखील गणपती बाप्पांना आपल्याला इथे घ्यायची आहे. कापूर देखील ओवाळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण गणेश जयंतीच्या निमित्ताने गणपती बाप्पांची आराधना करून आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, त्याचप्रमाणे आरोग्य, विद्यार्थ्यांना विद्या, वास्तुदोष, कुणाला घरामध्ये मंगळ दोष असेल तर या सगळ्या सेवा केल्यानंतर हे दोष आपले कमी होणार आहे. त्यामुळे आपण आजच्या दिवशी हा वेळ दौडू न देता या सेवेचा लाभ घ्यावा आणि पुण्य संपादन करावे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. अशा प्रकारे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल या चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जय गणेश, जय गणपती बाप्पा मोरया असे म्हणायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम मंगलम देव शुभमंगल भगवान मंगल विवेश.